हा काढला आपण आयत. ओके, त्याला नाव देऊयात आपण ए बी सी आणि डी. ठीक आहे, नाव दिलं आपण त्याला ए बी सी डी. ठीक आहे, सो आयताचा प्रत्येक कोन किती मापाचा असतो? नव्वद मापाचा असतो. मग ह्या ठिकाणी आपण पक्ष लिहायचे. आता ज्यावेळेस तुम्हाला सिद्ध करा असं म्हणतील त्यावेळेस काय लिहायचं तुम्हाला? पक्ष, त्यानंतर साध्य आणि मग काय लिहायचं आपल्याला? सिद्धता. पक्षामध्ये काय लिहिणार आहे? एबीसीडी हा काय आहे? तो आयत आहे. चौरस एबीसीडी हा आयत आहे. ओके, काय साध्य करायचं आपल्याला की हा जो एबीसीडी आहे तो कसा आहे? चक्रीय आहे. ओके, चौरस एबीसीडी हा चक्रीय आहे हे आपल्याला सिद्ध करायचंय. ओके, मग आता बघा सिद्धतेमध्ये काय लिहूयात आपण, परत हे वाक्य लिहिलं तरी चालेल. चौरस एबीसीडी हा तुमचा आयत आहे. तो आयत असल्यामुळे त्याची प्र-, त्याचा प्रत्येक कोन म्हणजे कोन ए बरोबर कोन बी बरोबर कोन सी बरोबर कोन डी, प्रत्येक कोन किती अंशाचा असणार आहे? नव्वद अंशाचा असणार आहे. मग आपल्याला फक्त समोरासमोरील कोन घ्यायचे. समोरासमोरील कोन कोणते तुमचे? कोन ए आणि कोन सी, किंवा तुम्ही बी आणि डी पण घेऊ शकता. सो कोन ए अधिक कोन सी बरोबर याचं माप किती आहे? नव्वद, आणि सी चं पण माप किती आहे? नव्वद. नव्वद आणि नव्वद किती झाले? एकशे ऐंशी. म्हणजे कोन ए अधिक कोन सी बरोबर एकशे ऐंशी झालं. याचाच अर्थ काय, जर समोरासमोरील कोन समोरासमोरील कोन जर तुमचे एकशे ऐंशी अंशाचे असतात म्हणजे पूरक जर असतील तर हा जो चौकोन आहे तर तो चौकोन कसा असणार आहे? मग चक्रीय असणार आहे. त्यामुळे चौरस ए बी सी डी हा काय आहे? चक्रीय आहे. ओके, चला, लिहून टाका.